काकड आरती ब्रह्म चैतन्य नाथा, स्वामी चैतन्य नाथा. प्रेमानंदे सद्गुरु चरणी, प्रेमानंदे सद्गुरु चरणी ठेविला माथा.
श्रीराम. साधक हो, सध्या आपण श्री ब्रह्मचैतन्य gondavlekar maharaj यांच्या परंपरेतील साखरखेर्डा येथील संत परमपूज्य श्री प्रल्हाद महाराज यांचे प्रल्हादात्मज अर्थात श्री देविदास अमृत मोहरील लिखित संक्षिप्त चरित्राचा आस्वाद घेत आहोत. तसेच रविवारी श्री महाराजांच्या काही भक्तांचे अनुभव ऐकणार आहोत. श्री महाराजांना 8वं वर्ष सुरू होतं तेव्हा आता याची मौंज करावी असे अण्णा व बाबांना वाटल्यावरून त्यांनी मुंज लाभते का म्हणून कुंडली मांडली व मौंज लाभते पाहून मौंजीसाठी सुमुहूर्त काढला. तिथी निश्चित करून पत्रिका लिहिल्या. देवाला श्रीरामरायाला या शुभकार्यास येऊन बटूला शुभाशीर्वाद देण्याची विनंती केली. आप्त इष्ट मित्रादिकांना पत्रिका धाडल्या व गावातील सर्वांना निमंत्रणे दिली. नंतर उत्तम असा मंडप उभारला. जाळ्या पडद्यांनी सजवून त्याला आंब्याच्या पानांच्या मंगलतोरणांनी सुशोभित केले. धोंडा आत्या 8 दिवस आधीच सपरिवार आली. काका काकू, भाऊबंद व जवळचे सर्व नातेवाईक या शुभकार्यासाठी आले. गावातील मंडळी व इष्टमित्र हा मंगल सोहळा बघण्यासाठी आली. वातावरण सनई चौघड्यांच्या मंगलसुरांनी व वेदमंत्रोच्चारांनी भारून गेले. मंगलमय व पवित्र अशा वातावरणात प्रल्हादाची मौंज लागल्यावर अण्णांनी बटूला विधिवत गायत्री मंत्रोपदेश दिला. या मंगलमय सोहळ्यात बटूला आशीर्वाद देण्यासाठी श्री हरिहर महाराज व श्री अवधूतानंद स्वामी महाराज आवर्जून उपस्थित होते. चौल केलेले, लंगोटी नेसलेले, यज्ञोपवीत धारण केलेले व हातात पलाशदंड धारण केलेले आमचे महाराज अत्यंत तेजपुंज दिसत होते, जणू दुसरे बटू वामन. शास्त्रोक्त उपनयन संस्कार झाल्यानंतर गृहस्थाश्रमात प्रवेश करेपर्यंत बटूला त्रिकाल संध्योपासना, सूर्यनमस्कार, दिवसा न निजणे, वेदाध्ययन, भिक्षा मागणे, अग्निकार्य इत्यादी जे नियम सांगितले आहेत त्यानुसार महाराज काटेकोरपणाने जगले. शालेय शिक्षण सुरू होतेच, आता घरी वडिलांजवळ त्यांचे वेदाध्ययनही सुरू झाले. आता ते वडिलांबरोबर ब्राह्ममुहूर्तावर उठत असत व स्नानसंध्या करून गायत्रीचा जप करीत.
आपल्या छोट्या बाळप्रल्हादाला ध्यानस्थ बसलेले पाहून अण्णांना सुरुवातीला मोठे आश्चर्य वाटे. परंतु पुढे ते रोजच ध्यान लावून बसू लागले तेव्हा अण्णा केवळ पाहत असत. अण्णा व बाबाजींच्या सहमतीने त्यावेळी त्यांनी गायत्रीचे पुरश्चरण सुरू केले व पूर्णही केले. देवपूजेच्या वेळी अण्णा पूजेला बसले म्हणजे हे जवळ बसून सर्व पूजेचे एकाग्रचित्ताने अवलोकन करीत व अभिषेक म्हणणे सुरू झाले म्हणजे हे पवमान, रुद्र, सौरसूक्त, श्रीसूक्त, श्री गणपती अथर्वशीर्ष वगैरे सूक्त म्हणू लागत. अभिषेक झाल्यावर व देव पाटावर ठेवल्यानंतर गंध हळद कुंकू वाहून झाल्यावर मी फुले वाहतो म्हणून कधीकधी श्रीमहाराज देवाला तुळशीपत्र व बेलफुले वाहात. बाळाची ही कृती पाहून आईवडिलांना अतिशय कौतुक वाटे. ज्यावेळी श्रीमहाराज तुळशी बेल फुले वाहत त्या त्या वेळी आज देव खरंच किती सुंदर दिसतात म्हणून घरातील वडील मंडळी त्याचं कौतुक करीत असत. महाराज लहानपणापासूनच अतिशय शांत होते. त्यांना अबोल म्हटले तरी चालेल. विनाकारण ते कोणाशी बोलत नसत. कोणाला उलट उत्तर देणे तर त्यांना माहीतच नव्हते. ते कुठल्याही गोष्टीसाठी कधीच हट्ट धरीत नसत. कोणाची खोडी करून भांडण करणे त्यांच्या स्वभावातच नव्हते. त्यांच्या अशा स्वभावामुळे एवढ्या लहान वयातही घरातील व गावातील सर्व लहान थोर मंडळींना त्यांच्याविषयी आदर व प्रेम वाटत असे. महाराज प्रत्येक गोष्ट आईवडिलांना विचारूनच करीत असत. आईवडिलांनी, वडील मंडळींनी व बाबादादांनी सांगितलेली सर्व कामे महाराज अत्यंत उत्साहाने करीत असतच, परंतु न सांगितलेलीही अनेक कामे महाराज स्वतःहून करीत असत. घरापासून बऱ्याच अंतरावर नदीच्या काठावर गोड्या पाण्याची विहीर होती. तेथून पाणी आणावे लागे. त्यातून चढावाचा रस्ता. महाराज पाणी भरण्यासाठी आईला मदत करीत व विहिरीतून पोहऱ्याने पाणी काढून तेही सोवळ्यात घरी घेऊन येत. आईजवळचे धुण्याचे ओझे घेऊन ते आईला नदीवर नेऊन देत व धुणे धुवून झाले म्हणजे पुन्हा ते ओझे घरी घेऊन येत. अशा प्रकारे आईला प्रत्येक कामात ते मदत करीत असत. वडिलांसोबत पळसाची पाने आणायला जात. घरी अध्ययनासाठी आलेल्या विद्यार्थ्यांसोबत मंत्रपठण करीत करीत ते इतके सुरेख पत्रावळी द्रोण लावीत की त्यांनी लावलेले पत्रावळी द्रोण गठ्ठ्यात लगेच ओळखू येत असत. एक दिवस जवळच असलेल्या आपल्या घरासमोर महाराज सवंगड्यासोबत खेळत होते. त्यावेळी नदीच्या दिशेने किल्ल्याच्या कडेकडेने एक तरुण तेजस्वी साधू झपझप पावले टाकीत गावाकडे येत असताना दिसला.
सडसडीत बांधा, अंगावर केवळ एक लंगोटी, मस्तकावर जटाभार व नुकतेच तारुण्यात पदार्पण केलेला असा हा तेजस्वी तरुण साधू किल्ल्याजवळ खेळत असलेल्या या मुलांजवळून रस्त्याने जेव्हा चटचट निघून गेला तेव्हा सगळी मुले त्याच्याकडे पाहू लागली व तो नजरेआड झाल्यावर मुले पुन्हा खेळात निमग्न झाली. परंतु प्रल्हादाने मात्र या साधूला मनोमन नमस्कार केला आणि इतरांपेक्षा वेगळे वाटणाऱ्या अशा या साधूकडे एकटक पाहत राहिला. कितीतरी दूर जाईपर्यंत महाराज भान हरपून त्यांच्याकडे पाहत होते. पुढे महाराजांना ज्यांचा अनुग्रह होणार त्या रामानंद महाराजांच्या ओझरत्या दर्शनाचा योग महाराजांना अशा प्रकारे आला. आता महाराजांच्या वयाला 9 वर्षे पूर्ण होऊन त्यांनी 10व्या वर्षात पदार्पण केले. प्राथमिक शाळेत ते तिसऱ्या वर्गात शिकत होते. शालेय शिक्षण चालू असताना वडिलांनी त्यांच्याकडून पंचकाव्य सोडवून घेतली होती व घरीच अण्णा व बाबाजींजवळ त्यांचं ऋग्वेद संहितेचं अध्ययनही सुरू होतं. इसवी सन 1903च्या कार्तिक मासात महाराष्ट्रात टोळधाडीचे मोठे संकट आले होते. टोळधाड येई तेव्हा इतक्या मोठ्या प्रमाणात टोळ एकत्र येत की एखाद्या फार मोठ्या ढगासारखा दाट पडदाच फार वेगाने पुढे सरकत आहे असे वाटे. त्यामुळे सर्वत्र काळोख दाटून येई. पीक असलेल्या शेतावर टोळांची धाड एकदा बसली म्हणजे अवघ्या 5-10 मिनिटात त्या शेतातील उभे पीक ते फस्त करून टाकीत. तेव्हा या टोळधाडीचा उपद्रव दूर करण्यासाठी, त्याला आळा घालण्यासाठी म्हणून गावागावात लोक एकत्र येऊन विचार करू लागले. साखरखेर्ड्यातही टोळांचा नायनाट करण्यासाठी पुढारी लोक वेगवेगळे उपक्रम हाती घेऊ लागले. शाळेतील विद्यार्थ्यांकडून हे काम करवून घ्यावे असे वाटल्यामुळे दंडे गुरुजींनी वर्गात सर्व मुलांना टोळ मारण्यासाठी येण्याची सूचना दिली. ती सूचना ऐकताच महाराज आपल्या जागेवर उठून उभे राहिले व टोळ मारण्यासाठी मी येणार नाही असे गुरुजींना त्यांनी विनम्रपणाने परंतु निक्षून सांगितले. गुरुजींनी कारण विचारताच हा 9-10 वर्षांचा बाळ प्रल्हाद गुरुजींना म्हणाला, गुरुजी, मी जीवहत्या कधीही करणार नाही. गुरुजींनी परत परंतु का म्हणून विचारताच महाराज म्हणाले, गुरुजी, पृथ्वीमध्ये जितकी शरीरे तितकी भगवंताची घरे. म्हणजे या भूलोकावर जितके म्हणून प्राणीमात्र आहेत त्या सर्वांमध्ये परमात्मा आत्मरूपाने निवास करतो. प्रत्येकाच्या अंतःकरणात मीच आत्मरूपाने राहतो म्हणून भगवंत सांगतात ना. शिवाय आपण एकाही प्राण्याची निर्मिती करू शकत नाही, तेव्हा त्यांची हत्या आपण का बरं करावी?
उलट उत्तर दिलेले ऐकून साहजिकच गुरुजींना राग आला व ते म्हणाले, असं आहे तर आत्ताच घरी जा व उद्यापासून शाळेत परत कधीच येऊ नको. एखाद्या तत्त्ववेत्त्याच्या मुखातून हेच शब्द आले असते तर कदाचित ते तत्त्वज्ञान गुरुजींच्या पचनी पडले असते. परंतु आपल्यापेक्षा वयाने कितीतरी लहान व त्यातल्या त्यात प्राथमिक शाळेत शिकणाऱ्या आपल्याच विद्यार्थ्याच्या मुखातून प्रगट झालेले हे ब्रह्मज्ञान त्यावेळी तरी गुरुजींच्या पचनी पडले नाही. ज्या वयात मी, माझे, माझा देह, माझे गेह, माझे मातापिता, भाऊबंद एवढेच मर्यादित विश्व मुलाला ठाऊक असते, त्या वयात त्या टोळ नावाच्या कधीच न पाहिलेल्या किड्यातही थेट भगवंताचे दर्शन घडविणारे हे बालक संपूर्ण विश्वाशी तादात्म्य पावलेले होते आणि म्हणूनच गुरुजींशी महाराज हे जे बोलले ते आत्मज्ञान होते, ब्रह्मज्ञान होते. असो. साधकहो, पुढील भागात आपण परमपूज्य श्री प्रल्हाद महाराजांची शास्त्र अध्ययनाची झालेली सुरुवात ऐकणार आहोत. श्रीराम समर्थ. आपल्यातील कोणा श्रींच्या भक्तांना श्रींचे काही अनुभव आले असतील तर कृपया आपण मला ते 9422843253 अथवा सुनील दादांच्या 9892608401 या व्हॉट्सअप नंबरवर कळवावेत अशी नम्र विनंती. श्रीराम समर्थ.